वंचित बहुजन आघाडीच्या घंटानाद आंदोलनाला यश.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जे काही आंदोलन चाललेलं होतं त्या आंदोलनाची दखल मारेगाव नगरपंचायतचे अधिकारी कर्मचारी यांनी घेतली. विशेषतः मुख्याधिकारी आणि मारेगाव शहराचे नगर नगरपंचायतीचे नगराध्यक्ष मस्कीजी आणि आकाश बतकीसह सर्व नगरसेवक यांनी खरं म्हणजे जनतेचा प्रश्न जनतेच्या जो दरबारात उभा केला होता वंचित बहुजन आघाडीने या मागणीची दखल घेत प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी मंडपाला भेट दिली, प्रश्न समजावून घेतला आणि या पलीकडे या पलीकडे अशा प्रकारचं काहीही होणार नाही याचा अर्थ वंचित बहुजन आघाडीची मागणी आंदोलनकर्त्याची त्यांनी मान्य केली आणि पुढे चालून नागरिकांना त्रास होणार नाही अशा प्रकारची ग्वाही देत लेखी लेखी लेखीपत्र दिलं आणि गावकऱ्यांच्या माहितीसाठी गावदिंडी देखील दवंडी देखील करण्याचं मान्य करत जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि त्यावरती विश्वास ठेवून आम्ही हे आंदोलन तुर्तास मागे घेत आहोत. जर का या पलीकडे यांनी अशा प्रकारची जर कार्यवाही केली नाही तर मग यापेक्षा अधिक तीव्र संवैधानिक पद्धतीने आंदोलन आम्ही करू.
जे वंचित बहुजन आघाडी मारेगाव शाखेच्या वतीनं जे नगरपंचायतसमोर जन्ममृत्यू नोंदणीच्या जे व्यवहार करून राहिले होते शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर, त्यांच्या विरोधात आम्ही पंचवीस तारखेपासून जे घंटानाद आंदोलन केलेलं आहे त्या आंदोलनाला राजूभाऊ निमसटकर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला यश आलेलं आहे आणि त्या यशाबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो. तसेच न नगरपंचायतचे मुख्याधिकारी, अध्य नगरपंचायतचे अध्यक्ष तसेच नगरसेवक यांनी या आंदोलनाला खूप सहकार्य करून त्यांची त्यांच्या ज्या मनातल्या भावना होत्या आणि त्या भावनेचं आम्हाला आमच्यासमोर निरसन करून दाखवलेलं आहे. त्याच्यामुळं आमचं सगळं समाधान झालेलं आहे आणि त्या समाधानाबद्दल आम्ही हे जे आंदोलन आहे ते आम्ही थोडं स्थगित करत आहोत.
कधी नव्हतं घडलं ते घडलंय हो.
आता सपन सत्तेच पडलंय हो.
हे कधी नव्हतं घडलं ते घडलंय हो.
आता सपन सत्तेच पडलंय हो.
बाळासाहेबांची गर्जना,
स्वराज्याची घोषणा,
बहुजनांनी चुपली आघाडी.
आली वंचित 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 आघाडी.
आली वंचित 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 बहुजन आघाडी.
आली वंचित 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 आघाडी. आली वंचित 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 बहुजन आघाडी.
संख्या आहे अमुचीच भारी, आता नको कुणाची लाचारी. आमच्या हातात सत्तेची दोरी, प्रस्थापितांनो फिरा माघारी. बाळासाहेबांची गर्जना, स्वराज्याची घोषणा, आम्ही उभारू सत्तेची गुढी.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. प्रजासत्ताक दिन, प्रजासत्ताक दिन, प्रजासत्ताक दिन.